परळी तालुक्यातील महादेव मुंडे प्रकरण हे चांगलंच तापलेलं आपल्याला दिसून येते, कारण याच प्रकरणावरून दोन दिवसामध्ये खूप काही घडामोडी होत गेल्या. महादेव मुंडे यांच्या पत्नीने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर अंतिम उपोषणाचा इशारा दिला आणि त्यानंतर त्यांनी विष प्राशन देखील केलं. या संपूर्ण घडामोडी होत असताना यामध्येच आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी देखील यामध्ये आता खूप मोठा गौप्यस्फोट आणि मोठं स्टेटमेंट दिलेलं आपल्याला समोर दिसून येतं. सुरेश अण्णा धस यांनी केलेलं स्टेटमेंट, या स्टेटमेंटमध्ये त्यांनी आपल्याला माहितीच आहे, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये त्यांनी खूप मोठी भूमिका निभावली आणि वारंवार आरोप प्रत्यारोप करत असताना दिसून आले. त्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये सुरेश धस हे दिसले नाहीत, परंतु आता महादेव मुंडे या प्रकरणावरती परत एकदा सुरेश धस आष्टीचे आमदार पुन्हा एकदा आपल्या आक्रमक भूमिकेमध्ये दिसून आले. सुरेश धस यांनी जे काही गौप्यस्फोट केले ते गौप्यस्फोट ऐकून खूप काही चर्चांना उधाण आलं. त्यामध्ये बीडचे एस पी यांच्यावर देखील त्यांनी आरोप केलेले आहेत आणि गोट्या गीते बापू आंधळे जे की सरपंच होते त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. बापू आंधळेच्या प्रकरणावरती, नंतर संतोष देशमुख प्रकरणावरती, महादेव मुंडे प्रकरणावरती खूप काही गौप्यस्फोट सुरेश धस यांनी आज केलेले आहेत आणि त्या गौप्यस्फोटमध्ये संपूर्ण जनतेला विचार करायला भाग पाडणारे खूप काही जे की कोणाला माहिती नाहीत असे गौप्यस्फोट त्यांनी आज स्टेटमेंट मधून दिले. तेच गौप्यस्फोट आपण आता पाहणार आहोत. सुरेश धस बोलताना म्हटले की ज्या वेळेला बाळा बांगर यांनी व्हिडिओ सोबत प्रेस कॉन्फरन्समध्ये पुराव्यासहित भरपूर काही आकाबद्दल त्यांनी गौप्यस्फोट केले, तरी देखील त्यांच्या स्टेटमेंटची दखल बीडचे एस पी नवनीत कावत यांनी घेतली नाही. त्यांना खालचे जे कोणी त्यांना माहिती देत असतील त्यांच्यावर विश्वास ठेवून ते पुढील कार्य करतात, स्वतःहून काही दखल घेत नाहीत. आणि हा बीडच्या एसपींचा दोष नाही तर त्यांच्या तो स्वभाव दोष आहे असं आपल्याला दिसून येतं, असं एसपींवरती बोलत असताना सुरेश धस बोलून गेले. त्यानंतर असं बोलले की महादेव मुंडे यांच्या पत्नीला जो काही यातना झाल्या, आज दोन वर्षापासून या प्रकरणासाठी जी मायमाऊली आज चपला झिजवत आहे तरी त्या मायमाऊलीला न्याय मिळाला नाही. तिला विष प्राशन करायची वेळ आली, ती वेळ का आली, कोणामुळे आली हे अजून का समजून घेत नाहीयेत. त्या मायमाऊलीला न्याय देण्यासाठी बाळा बांगरने संपूर्ण काही गौप्यस्फोट केले असता, संपूर्ण काही हिस्ट्री सांगितली असता, पूर्ण घटनाक्रम सांगितला असता, कोणाच्या सांगण्यावरून केलं, कोणी केलं हे सांगून देखील आज महिना दोन महिने होऊन गेले तरी गोट्या गीते आणि त्यांच्यासोबतचे असणारे संपूर्ण गँग यांच्यावरती कार्यवाही केली नाही. हे दुर्भाग्य आहे आमच्या बीडच्या पोलिसांचं, असं देखील त्यांनी बोलत असताना स्टेटमेंट केलं. नंतर असं बोलले की महादेव मुंडेचे मांस, कातड, ब्लड, हाड हे ज्या वेळेला टेबलवरती ठेवण्यात आले आणि तो टेबल कुठे होता आणि ते ऑफिस कुठे होतं हे देखील सुरेश धस बोलता बोलता बोलून गेले. आकाचं ऑफिस हे वरच्या बंगल्यावरचं ऑफिस हेच आकाचं ऑफिस आहे आणि आकाच्या टेबलवरती जेव्हा हे मांसाचे तुकडे हाडं ठेवण्यात आले त्यावेळेला तो बंगला कुठला आणि ते ऑफिस कोणतं हे काही सांगायची परत गरज नाही, हे समजून घेण्याचा भाग आहे. आका जरी जेलमध्ये असेल तरी आकाच्या हाताखाली काम करणारे जे त्यांचे गँग आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते बाहेर सर्व कारभार आता सध्या बघत आहेत. आकाला फोनवर बोलायची मुभा जेलमध्ये आहे, असा देखील गौप्यस्फोट सुरेश धस यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये केलेला आपल्याला दिसून येतो.
सुरेश धस पुढे बोलत असताना अजून काय बोलून गेले, कृषी मंत्र्यामध्ये कृषी खात्यामध्ये जे काही घोटाळे झाले ते थोडे घोटाळे नाहीत, न्यारोपासून संपूर्ण काही खरेदी विक्रीपर्यंतचे घोटाळे आहेत. त्यामध्ये कृषी खातं, कृषी कार्यालय जिथे आहे तिथे जर आपण जाऊन पाहिलं, परभणी असेल, बीड असेल, परळी असेल, तिथे देखील किती निधी मंजूर झाला आणि काम कितीचं झालेलं आहे, यामध्ये सात ते साडेसात हजार कोटींचा घोटाळा संपूर्ण ए टू झेड आपल्याला उघड झालेला दिसून येईल. हे देखील स्टेटमेंटमध्ये सुरेश धस बोलून गेले. आता या प्रकरणावरूनच महादेव मुंडे या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी स्टेटमेंट दिल्यामुळे आणि या प्रकरणामध्ये त्यांनी आता वक्तव्य केल्यामुळे या प्रकरणाला नवीन वळण मिळत असताना दिसून येतं. बापू आंधळे प्रकरणामध्ये देखील बोलत असताना म्हटले की आकाच्याच गँगने बापू आंधळेला मारलं आणि बबन गीते त्यावेळेला परळी तालुक्यामध्ये नसताना बबन गीतेवर हा आरोप टाकण्यात आला आणि गुन्हा नोंद करण्यात आला. ही कार्यवाही आणि हा त्यांचा किलर, जॉईंट किलर म्हणता येत नाही, सायको किलर म्हणता येत नाही, तर हा ठरवून केलेला कार्यक्रम आहे. ठरवतात नंतर कार्यक्रम करतात, किलर असे म्हणतात, यांना सायको किलर म्हणता येत नाही. तर हा संपूर्ण काही खुलासा सुरेश धस यांनी आज स्टेटमेंटमध्ये केलेला आहे. आणि बीड जिल्ह्यातील ही वाढती गुन्हेगारी आणि चालू असलेला खटला महादेव मुंडे प्रकरणाला महादेव मुंडेच्या परिवाराला न्याय हा अजूनही मिळालेला नाही. यावरती मी मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी बोललो असता त्यांनी विशेष लक्ष आता दिलेलं आहे आणि बीडच्या पोलिसांना प्रेशर आणलेलं आहे. पुढील हालचाली लवकरच होताना आपल्याला दिसून येतील. सुरेश धस यांनी वारंवार जे आरोप प्रत्यारोप केले ते पुराव्यानिशी मी बोलतो, मी मोकाट बोलत नाही असं देखील त्यांनी वारंवार स्टेटमेंटमध्ये सांगितलेलं आहे. एकूणच पाहिलं तर आपण आता आका ज्यांना सुरेश धस म्हणतात त्यांच्या अडचणीमध्ये वाढ, महादेव मुंडे प्रकरणावरून अडचणीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसून येत आहे. एकूणच पाहिलं तर यामध्ये अजून काय घडामोडी होतात हे आपल्याला वारंवार सुरेश धस यांच्या स्टेटमेंटमधून दिसून येतील. यामध्ये जे कोणी गुन्हेगार असतील, वैयक्तिकरित्या कोणाचंही नाव न घेता जे कोणीही तपासा आणि ते गुन्हेगार समोर येतील त्यांना शिक्षा ही व्हायलाच पाहिजे, ही सामान्य तळागाळातील जनतेची भावना आहे. परंतु राजकीय द्वेषापोटी कोणाचं करिअर धोक्यात आलं नाही पाहिजे याची देखील काळजी घेणं खूप गरजेचं असतं. आपण जर पाहिलं तर परळी तालुक्यातील जनता देखील म्हणते की कुणी दोषी असो त्यांना शिक्षा ही व्हायला पाहिजे, परंतु पुरावा नसताना कोणावरही आरोप प्रत्यारोप करणे हे चुकीचं आहे. विरोध देखील केलेला आपण पाहतोय. एकूणच या संपूर्ण घडामोडीबद्दल आपली प्रतिक्रिया, सुरेश धस यांच्या स्टेटमेंटबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. जे काही घडामोडी होत असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे News Tadka Fhadki चॅनल करत असतं. यामध्ये वैयक्तिकरित्या कोणाचाही सहभाग नसतो, जे सत्य ते सत्य तुमच्यासमोर मांडलं जातं. धन्यवाद.